Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
चे प्रदेशाध्यक्ष माननीय शिवश्री प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर करण्यात आलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेधार्थ जिल्हाधिकारी नांदेड यांना निवेदन सादर. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष माननीय शिवश्री प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्लेखोराविरुद्ध कठोर कारवाई होणे बाबत नांदेडचे जिल्हाधिकारी साहेब यांना माहूर तहसीलदार मार्फत निवेदन सादर करण्यात आले. संभाजी ब्रिगेड ही संघटना महाराष्ट्र राज्यात स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्यायाचा प्रसार प्रचार करणारी वैचारिक संघटना असून महाराष्ट्राचा शिव, फुले, शाहू, आंबेडकरांचा विचार जोपासणारी पुरोगामी विचाराची संघटना असून माननीय शिवश्री प्रवीणदादा गायकवाड हे संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आहेत. ते महाराष्ट्रात शिव, फुले, शाहू, आंबेडकरांच्या स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्यायाचा विचार महाराष्ट्राच्या तळागाळापर्यंत पोहोचविण्याचे कार्य अविरतपणे करतात. परंतु काही विकृत मनोवृत्तीच्या प्रतिगामी व मनुवादी विचारसरणीच्या दीपक काटे नावाच्या माथेफिरूने दिनांक 13/7/2025 रोजी सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे शिवश्री प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला केला. हा हल्ला म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या अस्मितेवर व पुरोगामी विचारावर केलेला हल्ला आहे. आम्ही सदर हल्ल्याचा तीव्र निषेध करीत सदर प्रकरणातील माथेफिरू हल्लेखोरावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने हल्लेखोर व प्रतिगामी विचारांच्या माथेफिरूंना धडा शिकविण्यात येईल याची नोंद घ्यावी, अशा आशयाने निवेदन सादर करण्यात आले. निवेदन मंगेश जाधव, जिल्हा उपाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड नांदेड माहूर, अमोल शिंदे, छावा मराठा युवा संघटन तालुका अध्यक्ष माहूर, जयकुमार अडकिने, सकल मराठा तालुका समन्वयक माहूर, किशोर हुडेकर, प्रहार दिव्यांग संघटना तालुकाध्यक्ष माहूर. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी अनिल माडपेलीवार, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
जय जिजाऊ. दिनांक 13/7/2025 रोजी झालेल्या संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीण गायकवाड यांच्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही माहूर तहसील कार्यालय येथे निवेदन देऊन सदरील घटनेचा निषेध केलेला आहे. तरी हा हल्ला म्हणजे एकट्या प्रवीण गायकवाड यांच्या हल्ला नसून हा हल्ला समस्त पुरोगामी चळवळीत काम करणाऱ्या तरुणावर हल्ला आहे. तरी या हल्ल्याचं प्रतिउत्तर आम्ही योग्य वेळी योग्य वेळ आल्यावर देऊ, एवढं निश्चित.